Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. lek mahercha katta फेसबुकने नावाजलेला एक ग्रुप आहे. या फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून असंख्य महिला एकत्र आल्या, ज्ञात अज्ञात महिलांना एकत्र करून सारिका प्रमोद ढाणे आणि त्यांची टीम यांनी एक महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, स्वतःच्या पायावर उभं राहाव्या, जो व्यवसाय करतात त्या व्यवसायाला कशा प्रकारे गती देता येईल याचा विचार करून तयार केलेला हा समूह आहे. आणि या समूहातून अनेक स्त्रिया घडत आहेत, घडल्या गेल्या देखील आहेत, नव्याने घडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. असा हा एक ग्रुप आहे lek mahercha katta. त्याचं चौथ्या पर्वातलं lmk पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच पुण्यातील bavdhan येथे संपन्न झालेला आहे. आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये असंख्य महिलांना ज्यांनी स्टार्टअप केलेला आहे, एक चांगली झेप घेतलेली आहे, अशा महिलांना नावाजलेला आहे. तर असाच एका व्यवसायाला स्टार्ट करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणारा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला आपण आज भेटणार आहोत. तर आपण ज्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत त्यांचं नाव आहे जयश्री सोनटक्के मॅडम, ज्या पुण्यातून चिं पिंपरी चिंचवड येथून आहेत आणि त्यांचं surashree swadghar अशा नावाचं एक पॅम्पलेट आहे. त्यांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. त्या व्यवसायाची माहिती आपण जाणून घेऊया. अ, सोनटक्के मॅडम, प्रथमतः आपल्या disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो मी.
नमस्कार.
आता जसं आपण काही वेळापूर्वी चर्चा केली की तुम्ही एक नोकरी करत होतात, त्या नोकरी करता करता एक व्यवसाय तुम्ही स्टार्ट करावा असं तुम्हाला वाटलं, तर हा नोकरीपासून व्यवसाय हा प्रवास तुम्ही कशा प्रकारे अ, मांडाल?
नमस्कार, मी जयश्री सोनटक्के. अ, मी बँकेत काम करत होते. एकोणचाळीस वर्ष माझी सर्व्हिस झाली आणि या त्याच्यानंतर मी आता हा surashree swadghar या नावाने जे आम्ही एक ब्रँड तयार केला आहे, त्याच्यामध्ये पदार्थ करून देतो आम्ही. एक पंधरा वीस लोकांचा स्वयंपाक वगैरे तयार करून देतो, जशी ऑर्डर असेल तशी. कधी फराळाचं करायचं, काही मोदक करायचे, अशा याने आम्ही सुरुवात झालेली आहे अशी.
आता तुमचा प्रवास तुम्ही सुरुवातीला जॉब करता असं तुम्ही सांगितलं, आता मग व्यवसाय करावा असं तुम्हाला कधी जाणवलं असं?
मैत्रिणींच्या ह्याच्यातनं जरासं वाटायला लागलं की बाबा मी जे काही जेवणाचा डबा बँकेत घेऊन जायची तर त्याच्यामध्ये त्यातले पदार्थ सगळ्यांना आवडायचे.
हां. हं.
काही चटण्या असतील, कोशिंबिरी असतील, वेगवेगळ्या प्रकारचं काही पराठे असेल, काही जे काही करेल तर ते पदार्थ सगळ्यांना आवडायचे.
हं.
तर मग त्यातून मग वाटायचं, समजा सांगायच्या त्या की अजून करा, मग अजून आम्हाला आणून द्या, पुण्याला काही करून द्या, असं करत करत ते वाढत गेलं मग जरासं.
ओके. तुम्ही मगाशी म्हटलं की तुमच्या ह्या व्यवसायामध्ये मुली मुलगी असेल तुमची.
हो, माझ्याबरोबर माझी मुलगी आणि बहीण आहे वैशाली चव्हाण.
त्या तुम्हाला सपोर्ट करत असतात.
हां, ती सपोर्ट करते. सपोर्ट करते ती आणि मग त्याच्यासोबत आम्हाला मिस्टरांची पण मदत असते, कारण सगळंच आणण ने-आण करण्यासाठी त्यांची मदत होते.
ओके.
मुलीची पण मदत असते.
हं.
ती पण, तिलाही खूप हौस आहे स स्वयंपाकाची करायची आणि त्या पद्धतीने ती त्याच्यासाठी प्रयत्न पण करते, शिकत असते, क्लासेस करत असते सारखी.
ओके. हं.
त्या पद्धतीने आम्ही दोघे मिळून, तिघं मिळून करत असतो सगळं.
Okay, okay. Okay. नमस्कार सुचेता मॅडम.
हां.
जसं आता आपण मम्मींनी सांगितलंच आहे की सु surashree swadghar हे आपला हा व्यवसाय आपण स्टार्ट केलेला आहे. तर हे व्यवसाय स्टार्ट करत असताना मम्मीला मदत करावी असं तुम्हाला का जाणवलं असं?
नाही म्हणजे मदत करावी म्हणजे जनरली आम्ही काम करतो घरामध्ये तर सगळेजण मिळूनच करतो आणि ती जॉबला असल्यामुळे घरामध्ये फक्त बाबा आणि मी.
हां. ओके. हां.
बाबा आमचं जनरल स्टोअर होतं. बाबा असे जॉबला नव्हते कुठे परमनंट.
ओके.
मम्मीचं नोकरी फिक्स होतं बँकेमध्ये.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे ती जशी सुरुवात केली तिने, ती त्याच चेअरवरती आहे.
हां.
जे क्लार्क टू कॅशियर झालं, पण तिने पुढचं पद पण नाही घेतलं.
हां. ओके.
रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात, मग त्याच्यानंतर क्लिअरिंगची कामं, मग घरी जायला उशीर होणार.
हं, हं, हं.
कारण की स्वतःचं घर जे घेतलं ते पिंपरी चिंचवडला घेतलं.
बरोबर. ओके.
राहायला जरी पुण्यात अ,
हां.
जॉब.
सुरुवातीला असलो तरी पण नोकरी पुण्यात होती. पण स्वतःचं घर घेताना पिंपरी चिंचवडमध्ये घ्यावं घेतलं, त्यावेळेस तिकडे मिळालं.
हं, हं, हं.
मग तिचा जो प्रवास होता तिकडून पुण्यामध्ये येणं-जाणं, मग ती सकाळी आठला यायची पुण्यात, रात्री दहाला घरी यायची.
ओके. हं. हं, हं, हं.
नऊ दहाला यायची घरी. मग त्याच्यानंतर ती स्वयंपाक करायची.
ओके.
मग त्याच्या आधी सगळं तयार असायचं. बाबा वरण-भाताचा कुकर आता आम्ही तर लहान होतो.
हं, हं.
बाबा सगळं करायचे, भांडी घासणं, आवरणं सगळं बाबा करायचे.
ओके.
मदत व्हायची.
आणि मदत सगळं ते करायचेच. त्याच्यानंतर मग सोबत मग फक्त चपाती ती आल्यावर करायची. कारण की ते गरमच अ, खायचं.
ओके.
तिला पण गरमच हवं असायचं आणि आम्हाला पण गरम मिळावं त्या हिशोबाने ती करायची.
हां. बरोबर. ओके.
मग जसं-जसं तिला जशी ती पदार्थ खूप छान बनवते, तर तिचं ते आलं आमच्या आजीकडून. म्हणजे आमची आजी पण काटेकोरपणे, की नाही का जेवणामध्ये सगळं ताट भरलेलंच पाहिजे.
ओके.
की वरण-भात, भाजी, चपाती, कोशिंबीर, चटणी जे पण काही आहे, ते कायम.
हां.
म्हणजे ती सकाळी आठला जरी जायची ना ऑफिसला, तरी तेवढा पूर्ण तीन चार कप्प्याचा डबा, काकडीचं वेगळं, जसं सगळं वरण-भात, भाजी, चपाती आणि काकडीचा एक वेगळा डबा किंवा ताक असेल तर ताक कंपल्सरी.
हां. हां.
म्हणजे असं ती पूर्ण डबा परमनंट, जे पूर्ण तिचे जे काही चाळीस वर्ष झाले, एकोणचाळीस वर्ष ऑफिशियली झालेले आहेत आणि त्याच्या आधीचं काही टेम्पररी असेल थोडंसं जे पण काही असेल, जी सर्व्हिस झाली तर ती पूर्ण ते कव्हर करायची.
ओके. हं. हां. हां. ओके.
तर मग त्याच्यामध्ये असं व्हायचं, की तिला हौस होती स्वयंपाक बनवायची किंवा तिची आवड निर्माण झाली तिच्या आईकडून आलं ते आमच्या आजीकडून, नानी म्हणायचो आम्ही तिला.
ओके. हं. हं.
तर मग ते डेव्हलप होत गेलं. त्या दोघींकडून माझ्याकडे आलं.
ओके.
सगळ्यात आधी मी काही गोष्टी शिकले त्या माझ्या आजीकडून शिकले, कारण की ती घरात असायची, की करंज्या करायला शिकणे.
ओके. बरोबर.
मी खूप लवकर करंज्या करायला शिकले, की जे माझ्या मम्मीच्या आणि मावशी त्या दोघी अजूनही करू शकत नाहीत, की जे मला जे एक्सपेक्टेड आहे, की ती पारी कशी हवी किंवा ते लाटणं कसं फिरवायचंय, ते त्या दोघींचं नाहीच.
हं. ओके.
ते मला आजीनी जे मला शिकवलंय आणि माझा जो परफेक्टनेस आहे, तो तो मलाच आत्ता पण येतो आहे किंवा ते मला जे हवं आहे, तर ते मी स्वतः करू शकते, चांगल्या रीतीने मी डिलिव्हर करू शकते.
हां. हां, बरोबर. बरोबर.
तर मग त्या दृष्टीने त्यांच्याकडूनच माझ्याकडे आलेली ही आवड आहे.
हं.
प्रत्येक पदार्थाची बारकाई, चव वगैरे सगळं घेऊन त्याला नाही का परफेक्ट करणं, याच्याकडे माझा खूप जास्त भर असतो.
बरोबर.
तर तसं ते डेव्हलप होत गेलं आणि मग जसे रिक्वायरमेंट्स होत्या, की घरामध्ये पण इतर जण विचारायचे, की जे शेजारचेच, की "अहो आमच्याकडे आज पाहुणे येणार आहेत, तर अ, पोळ्या करून देता का तुम्ही?
हं.
छान पुरणपोळ्या बनवता, आमटी आम्ही करतो किंवा नाही का तयारी करून ठेवतो, पोळ्या करून द्या वगैरे."
ओके.
तर मग असं हळू-हळू करत सुरुवात झाली. मग घरामध्ये माझी मामी जी आहे, तर तिच्याकडे जनरली अ, काही कार्यक्रम असेल
फंक्शन असतात.
हं.
कार्यक्रम असेल, तर त्यावेळेस आम्ही जे तिचं एकटीला लोड होतो ना करायला, येताना वीस जण येणार, पंचवीस जण येणार.
हं, हं, हं.
तर मग ती अ, म्हणजे आमची तसं तिथे तिला मदत करण्यापासून किंवा मग हळू-हळू तिला स्वयंपाक किंवा मग व्हेज असेल, नॉन-व्हेज असेल, जसं पण अ, स्वयंपाक आम्ही मेनू डिसाईड करायचो किंवा याच्याबरोबर काय जाणार.
हं.
एक पदार्थ मेन आपण ठरवायचा, की काय हवंय.
हं, हं.
मग त्याच्या जोडीला काय-काय जाईल तो प्लॅन करायचा, त्याला एक्झिक्यूट करायचा. हे सगळं हळू-हळू तिथून सुरुवात झाली.
ओके.
माझ्या मामीकडून पर्सनली खूप जास्त मदत झाली. जे तिच्याकडून ऑर्डर्स यायला लागल्या. मग नंतर मला इंटरेस्ट होता मोदक करण्यामध्ये खूप.
हं.
म्हणजे उकडीचा मोदक स्वतःला आवडायचा, म्हणून मी करायला म्हणजे आणि इतरांचे मला नाही आवडले मोदक.
बरोबर.
एक तर पारी जाडी-जाडी भरपूर, त्यात सारण असायचं मोदक मोठा, पण ती पारी जाड असल्यामुळे मी स्वतः कधीही म्हणजे जरी खाल्ले ना, तर मला ते पर्सनली इतके आवडले नाही.
हं, हं. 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 ओके.
म्हणून स्वतः शिकले. अ, म्हणजे एक अ, ज्ञानदा म्हणून आहे त्यांच्याकडून शिकले.
ज्ञानदा
अजून एक अश्विनी म्हणून आहेत मॅडम त्यांच्याकडून.
हां.
असे दोन चार म्हणजे जिथं जी व्यक्ती चांगलं शिकवतीये किंवा चांगलं करतीये पदार्थ त्यांच्याकडे जाऊन, म्हणजे माझी मित्राची आई जर का वांगं चांगलं बनवत आहे, तर मी त्यांच्याकडे, मला हे सांगा कसं केलं.
शिकवलं. हं.
म्हणजे प्रत्येकाकडून मी थोडं-थोडं जे शिकत गेले किंवा कोणी चपाती करते तर चपातीसुद्धा माझी मावशी मोठी खूप छान चपाती वळते.
हं.
म्हणजे लिटरली मऊ दुसऱ्या तिसऱ्या दिवसापर्यंत मऊ.
हो.
अजिबात मऊ लुसलुशीत, त्याला अजिबात काही होणार नाही. म्हणजे असं जे पण कोणी करतंय ना, त्याच्याकडून शिकवून घ्यायचं, तर ते मला ते आलं.
ओके. नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
तर मग त्याच्यामधनं ते डेव्हलप होत गेलं. लोकांची रिक्वायरमेंट वाढत गेली, की तुम्ही हे करून द्या, ते करून द्या. मग आम्ही हळू-हळू मी मोदकचं सुरू केलं पहिल्यांदा दोन हजार बावीसला.
ओके.
मग मोदकचं सुरू केल्यानंतर अ, अ, इतरांना आवडले. मी फोर म्हणजे जस्ट स्टेटसवरती ठेवलं होतं आणि जवळपासच्या लोकांना दिलं होतं.
ओके.
तर मग अ, एक मॅडम आहेत अ, शुभांगी कांबळे म्हणून डॉक्टर
हं.
ओके.
आहेत त्या अ, काळेवाडीमध्येच.
हं.
तर अ, त्यांनी मला फोन करून सांगितलं, की म्हणजे दिवाळीचा ऑर्डर तू घे.
हं, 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 हं.
म्हणजे आमची तयारी नव्हती, की दिवाळीचा ऑर्डर करायचं आहे का नाही.
हं.
आम्ही असं नाही का थोडंसं तळ्यात-मळ्यात होतो, करावं की नाही करावं, घ्यावं एवढं मोठं की नाही घ्यावं.
नाही, बरोबर.
तर मग त्या मॅडमनी फोर्स केला, नाही तू मोदक इतके खरंच अप्रतिम केलेस, तर मग तू फराळ पण
हं.
फराळ पण करशील.
उत्तमच करशील, तर त्या दृष्टीने तू करच म्हणून.
हं, हं.
मग त्या मॅडमनी फोर्स, नाही माझी एकटीची तरी घे फक्त.
ओके.
बरोबर.
म्हणजे कर म्हणून.
मला तरी करून दे.
मला तरी करून दे, तू बाकीचं म्हणजे हे कर.
हं.
मग हळू मग मी एका रात्रीत ठरवलं, स्टेटसला ठेवलं, तर मी इतकी फुल झालं माझं.
हं.
एका दिवसाच्या स्टेटसमध्ये माझं जवळपास तीस ते चाळीस हजार रुपयाचं अ, पूर्ण जनरेट झालं. तो जो काही आठ दिवस दिवाळीच्या आधीचं जे पण काही होतं.
वाह! ओके.
एकच दिवस स्टेटस ठेवलं मी. दिवाळीची ऑर्डर यावर्षी दोन हजार तेवीसला पहिल्यांदा केली. मोदक करतीये मी दोन हजार एकवीस बावीस पासून हळू-हळू सुरुवात केली.
ओके. हां.
फक्त मोदकच. मग नंतर पुरणपोळीचं आम्ही त्याच्याबरोबर केलं आणि मध्ये-मध्ये बाकीच्या ऑर्डर्स होत्याच.
ओके. चालेल, चालेल.
हां, तर मग अ, त्या मॅडमनी आम्हाला फोर्स केला, त्या शुभांगी मॅडमनी मला, की "नाही तू कर, तू छान करतेस, तू हे पण करशील उत्तम रीतीने.
Yes, yes.
मला विश्वास आहे तुझ्यावरती." मग त्या मॅडमनी फोर्स केल्यामुळे मग म्हटलं चला ठीक आहे आपण करूया दिवाळीचा फराळ पण.
Okay.
मग दिवाळीचा फराळाचं प्रिपरेशन वगैरे सगळं केलं.
हं.
आम्ही सगळे चौघं जण मिळून पूर्ण दिवस रात्र म्हणजे पूर्ण वेळ लिटरली रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तळण करणे वगैरे. जसं मोदकचं पण तसंच झालं. फर्स्ट इयरला ज्यावेळेस मी मोदक बनवले, तर माझ्या भावाच्या ऑफिसकडून मला एक ऑर्डर होती छोटीशी एकशे आठ मोदकची.
बरं. हं. हं, हं.
आम्ही र सकाळी दोन म्हणजे अ, बारा वाजता बारा एक वाजता सारण बनवून ठेवलं, कारण की ते गार झाल्याशिवाय मी भरू शकत नाही. मग एक दीड तास आम्ही रेस्ट केला. दोन अडीचला जे मोदक बनवायला सुरुवात केली, आज सकाळी आठ वाजेपर्यंत एकशे आठ मोदक बनवून द्यायचे होते.
ओके.
तो आठला अ, चिंचवडमधून त्याला कल्याणीनगरला पोहोचायचं होतं साडेआठच्या
ऑफिसला घेऊन आलो.
Okay, okay, okay.
ऑफिसला. साडेआठ नऊच्या ऑफिसला. तर तो आठला निघत होता घरून. तर साडेसात पावणे आठला आला माझ्याकडे आणि मग त्याला तेवढे सगळे मोदक मी एकशे आठ त्यावेळेस पहिल्यांदा बनवले.
पार्सल
बरोबर.
तर ते चॅलेंज मला त्यावेळेस असंच होतं, की नाही का होईल का? कसं होईल? मला स्वतःला खूप भीती वाटत होती, की कसं करू मी एवढं सगळं?
बरोबर.
कारण की मोदक बांधायचे जे आहे ना, ते मी स्वतः करते.
हं.
म्हणजे बाकी सगळी मदत मला मम्मीची, म्हणजे खोबरं खोवण्यापासून, म्हणजे आता त्याची तयारी म्हणजे कसं, नारळ बाबांनी आणायचे, ते बाबांनी सोलायचे, धुवायचे.
ओके. हं, हं. हं. हां.
नारळ धुवायचे.
बरोबर.
कारण की काय होतं, खिसताना ना नारळ
त्याचा तूच पडायला नको.
हां.
ज्यावेळेस खोवतो आपण, त्यावेळेस त्याचं वरचं पाठीचं काळं
येस. हां.
तूच त्याचा
हळू-हळू ते पडतं त्याच्यात.
पडतो, बरोबर.
भले ते समजत नाही खाताना, पण ते पडतं त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं ते पूर्ण असं नाही का साफ करायचं सुरीने एक-एक त्याचे जे केस असतात
स्वच्छ कर. शिरा काढून.
हं, हं, हं.
नारळाचे, ते काढायचे, बाबा धुवायचे, मग फोडून देणार आणि प्रत्येक नारळ फोडून त्याचं पाणी वेगळं काढायचं.
नाही. ओके.
ते पाणी प्यायचं आणि मग ठरवायचं की तो नारळ चांगला आहे का?
चांगलं आहे का?
तो चांगला असेल तरच खोवायचा.
<chuckles> ओके.
म्हणजे असे बरेचसे नारळ वाया जातात.
खराब नाही नाशिक गेलं तर.
हां.
खूप जास्त नारळ खराब होतात. म्हणजे येत काही चांगले असतात, काही वेळेस खराब निघतात. तर मग तो खराब नारळ आपल्या पदार्थात गेला नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची.
गेला नाही पाहिजे. बरोबर.
मग परत आलं गुळाचं. म्हणजे असं म्हणजे ते खूप जास्त चॅलेंजिंग मला होतं.
बरोबर.
ज्यावेळेस मी मोदक पुरणपोळीचं कसं ते आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत, तर ते आपल्या हातात बसलेलं आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
तिथे पण चॅलेंजेस असतात, नाही असं नाही. कधी गहू दळण चुकीचं येतं, मग पोळ्या फुटतात.
हं.
बरं.
गव्हाचं दळण म्हणजे एक वेळ झालं होतं असं, की नाही का चुकीचं आलं. मोदकचं पीठ गिरणीतनं दळून आणलं, तर त्यांनी गिरण धुतलेली नव्हती.
ते
त्यांनी खोटं सांगितलं, की आधी तांदूळच दळलेला आहे.
स्वच्छ केलं नाही.
ओके.
मग ते तांदूळाचं नंतर मी उकड काढली सकाळी,
आणि दुसरं पदार्थ आहे ते
हां.
तर मला ती काळी दिसली. म्हटलं बाबांवरती मी थोडीशी हे झाले, की त्याला विचारायचं तरी, की आधी त्यांनी काय दळलं होतं.
बरोबर.
तसंही मी आधी दळण देताना आधी स्वतःचा अर्धा किलो वेगळे तांदूळ देते.
ओके.
मग माझ्या मोदकाचे तांदूळ देते. तर जेणेकरून आधीचं काहीही असू दे, मला माझं मोदकसाठी पांढरं शुभ्र
हं, हं, हं. हं, हं.
चक्की साफ होणे.
हवंय ना, ती चक्की साफ करणं हे माझं काम आहे.
बरोबर, बरोबर.
ते त्याचं काम असलं जरी, तरी ती माझी जबाबदारी आहे, की माझं पुढचं प्रॉडक्ट जे आहे ते स्वच्छ निघायला हवं.
बरोबर. Okay, okay, okay.
तर मग तसं पण करून बघितलं. पण ते एकदा जवळ चार किलोचं पीठ माझं पूर्णपणे वाया गेलं होतं.
ओके.
अ, हे करताना मोदकचं
मोदकसाठी.
मोदकसाठी.
पारीसाठी.
ओके.
हो.
तर तुमच्या बोलण्यातनं असं जाणवतं की एखाद्या स्त्रीला म्हणा किंवा एखाद्या पुरुषाला म्हणा, एखाद्या व्यक्तिमत्वाला म्हणा, एखादी कला असेल त्या कलेचं ते व्यवसायामध्ये सहज रूपांतर करू शकतो.
हं. सहज, सहज.
तुम्हाला आवड होती, एखाद्या गोष्टीची आवड असेल आणि शिकण्याची जिद्द असेल, तर आपल्याला बऱ्याच गोष्टी साध्य होऊ शकतात.
आवड हवी ना. हो, हो. हं. हो.
आता तुम्ही जॉब करत असाल किंवा बाकीच्या काही गोष्टी करत असाल, मग हे सांभाळून हा व्यवसाय कशाप्रकारे तुम्ही मेंटेन करत असाल?
हं. हां, आता याच्यामध्ये माझ्या कंपनीचा मला खूप जास्त सपोर्ट आहे, की अ, म्हणजे जसं ऑर्डर असेल आता गणपतीच्या वेळेस तर मी त्यांना सांगून माझ्या ऑर्डर्स अरेंज करते.
हं, हं. हं. बरं.
आता क कधी गणप आणि गणपतीत कसं होतं ना, पहिला दुसरा दिवस, गौरीचा दिवस,
हं. बरोबर.
विसर्जनाच्या सातव्या दिवशी.
गौरीपूजनाचा दिवस आणि विसर्जनाचा दिवस.
Yes, yes. बरोबर.
हे पाच दिवस त्यातले फक्त महत्त्वाचे असतात किंवा सातवा दिवस, पाचवा दिवस. असे पाच
विसर्जनाच्या
बरोबर.
दिवसच, दहा दिवसाचा जरी गणपती असला तरी पाचच दिवस हा मुख्य अ,
हां.
बिझी जातो.
बरोबर.
बिझनेस किंवा धंद्याचा जो वेळ आहे, मोदकांचा खप होण्याचा जो वेळ आहे, तो फक्त पाच दिवसाचा आहे.
पाहिजे.
मग तो मी कंपनीकडून सुट्टी घेऊन मॅनेज करतो आणि त्याच्यामध्ये कंप म्हणजे जर का सकाळ आणि मध्ये पण इतर वेळी कोणी हौशी असतात खाणार खाणारे, ज्यांना फक्त मोदक खायचे आहेत.
ओके. हां, हां. खायचे. बरोबर.
नैवेद्याशी हे नाही, फक्त खायचे. तर असे पण काही जण आहेत. तर मग त्यांच्याकडून अ, कधी मध्ये ऑर्डर आली, तर मग मी कंपनीमध्ये सांगून नाही का मला संध्याकाळी ऑर्डर आहे.
हं, हं.
दुपारी काम मी थोडा वेळ दोन तीन तासासाठी थांबवून, म्हणजे सारण वगैरे हे सगळं मम्मी, मावशी, बाबा सगळं तयारी करून ठेवतात आणि मग मी नंतर फक्त मोदक बांधायला
ओके. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
उकड काढून बसते.
नंतर अ, तेवढे दोन तास उकड काढायची स्वतः आणि मग नंतर अ, मग काम चालू करायचं.
ओके. काम चालू.
दोन तासामध्ये ते तयार करून द्यायचे.
हं.
ऑर्डर.
परत दोन तीन तासांनी कंपनीचं काम रिझ्यूम करायचं. मी as a front end developer म्हणून काम करते.
Okay. Okay.
बाणेरला कंपनी आहे.
Okay, okay.
हं.
Okay. म्हणजे आता जे आपल्या अ, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलला जोडले गेले असतील, त्यांना सांगू इच्छितो की disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यम माध्यमातून आपण असंख्य अवलियांना भेटत असतो, जे त्या क्षेत्रामध्ये पारंगत असतात, निपुण असतात, अशा व्यक्तिमत्वांना भेटतो.
हं. हं.
त्यांच्या यशाची गाथा म्हणा, अपयशाची त्यांची जी पायरी असेल, ते कशाप्रकारे त्यांनी पुढे पुढे जाऊन त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. तर असंख्य त्यांच्याशी बातचीत करू.
हं.
त्याचा उद्देश हाच आहे की पडद्यामागचा जो व्यक्ती आहे तो पडद्यासमोर येईल आणि त्याला एक चालना मिळेल, एक वेगळं काहीतरी घडवण्याचं. अशा प्रकारचा हा आपला उपक्रम चालू असतो. फक्त बातम्या देणं हा माझा उद्देश नाही ह्या चॅनलच्या माध्यमातून.
हं.
तर असंख्य जे काही व्यक्तिमत्व समाजामध्ये असंख्य असतात, ज्ञात असतात, अज्ञात असतात, तर अशा व्यक्तिमत्वांसोबत आपण पोहोचतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो.
हं. हं.
अशा प्रकारे एल एम केच्या माध्यमातून असंख्य महिला जोडल्या गेलेल्या आहेत. त्यातील तुम्ही एक आहात व्यक्तिमत्व, तुमचं जे स्वादघर तुमचं चालू केलेलं आहे तुम्ही. तर हे एल एम के सोबत तुम्ही कशा प्रकारे कनेक्ट झालात?
अ, मी दोन हजार वीस सालापासून ग्रुपला फॉलो करतीये. म्हणजे इन जनरल असे नाही का कोणाचे क्वेशन्स येतात.
ओके.
कोणी घरगुती प्रश्न मांडतं, कोणी व्यवसाय रिलेटेड टाकतं किंवा असं काही.
हं. हां, बरोबर.
मग त्या लोकांना आन्सर्स आता थोडंसं काय म्हणतात अ, एक सिक्स्थ सेन्स हां, हिडन कोणीतरी ॲड अनॉनिमस पोस्ट म्हणून असतात.
काही प्रश्न हाईड पण असतात ते. हिडन असतं नाव.
म्हणजे ती व्यक्ती नाव नाही रिलीव्ह करत, त्यांचे प्रॉब्लेम शेअर करत असतात.
येस. येस.
मग असंच कुठेतरी एकदा वाचायला मिळालं, मग मी त्याला जोडली गेले.
हं.
तेव्हापासून कनेक्टेड आहे त्या ग्रुपबरोबर.
ओके.
आणि मग अ, यावर्षी मला म्हणजे ग्रुपला कनेक्टेड होतेच, पण मी पर्सनली कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते.
कॉन्टॅक्ट. ओके.
तर मग अ, मी एक अ, डिझायनिंगचा कोर्स एक मला दिसलं होतं. म्हणजे त्यांनीच अ, प्रश्न विचारला होता अमृता मॅडमनीच, की अ, मी म्हणजे आता बेबी झाल्यामुळे माझा गॅप झालेला आहे.
हां. ओके.
मी या-या कला म्हणजे मला डिझायनिंग वगैरे येतं.
हां. Okay, okay.
तर मग मी कसं करू? म्हणजे ऑनलाईन क्लासेस घेऊ का?
हां.
किंवा काय करू?
हं, हं.
कसं मॅनेज करू?
ओके.
मग त्यांच्या प्रश्नाला मी आन्सर केलं होतं, की तुम्ही बिनधास्त ऑनलाईन क्लासेस सुरू करा. तुम्हाला नक्की सपोर्ट मिळेल म्हणून.
Okay, okay.
असं मी त्यांना एक आन्सर केलं. बऱ्याच जणांचे आन्सर्स होते.
हं, हं.
त्याच्यामध्ये मीही त्यांना आन्सर केलं होतं.
Okay, okay.
आणि अ, मला पण जे डिझायनिंग तर मी करतेच.
हं, हं, हं.
अ, as a front end developer designing तर करतेच मी.
okay. बरोबर, बरोबर.
तर मलाही त्यांच्याकडून बरचसं शिकायला मिळालं. मी त्यांच्याकडून क्लास करून घेतला, की बाबा काय वेगळं शिकवतात.
हां. बरोबर.
म्हणजे भलेही ते मी ऑलरेडी ते जे शिकवत होते ते सगळं मला येत होतं.
शिकून.
मी सगळं करतही आहे.
बरोबर.
पण अजून काय वेगळं, मग त्यांच्याकडून मला रील्स कसे बनवायचे?
ओके.
म्हणजे तर मी जरी असले या टाईममध्ये तरी माझं म्हणजे रील्स बनवणं ते नाही मी तेवढं गॅजेट बरोबर.
हां.
मी फक्त गॅजेट वापरते पुस्तकं, कादंबऱ्या वाचायला.
हं. ओके.
म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये कादंबरी किंवा असे बरेचसे लेख वगैरे असतील असं प्रतिलिपी वगैरे असे बरेचसे वाचते.
ओके. हां.
तर तसा त्यांच्याकडून संपर्क झाला. त्यांनी मला सांगितलं, की असा-असा एल एम केचा प्रोग्राम आहे.
हं.
तुम्हा तुम्ही व्यवसाय करता, तर तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी अ, एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होईल आणि तुम्ही त्याच्यामधून तुमचं मार्केटिंग वगैरे होईल. तर मग तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे का?
ओके. ओके.
तर मग सुरुवातीला विचार करण्यातच हो नाही, हो नाहीमध्ये गेलं, की करावं की नाही करावं?
ओके.
पण मग अ, नंतर एक असा क्षण आला की नाही, करून करूयात, क जॉइन तर होऊयात, काय होईल ते होईल.
करू, बरोबर. ओके.
हां, मग त्या दृष्टीने मग मम्मीचा अ, हे मम्मीच्या नावानेच त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे पाठवून करून घेतलं.
ओके, ओके.
कारण की प्रेरणास्थान तर तीच आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
कारण की तीच अ,
एल एम केचा मुद्दा एक छान आहे, की जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल, तर पूर्ण कागदपत्र ते लोकं व्हेरिफाय करत असतात आणि त्यानंतर तुम्हाला जो व्यवसाय स्टार्ट करायचा असतो. कारण सध्या ऑनलाईन बिझनेस म्हटलं की फ्रॉड ही भीती खूप असते.
हो.
कारण सध्याचं जग असंच आहे, की ते दहा रुपये असू दे किंवा शंभर रुपये असू दे, ते सहजासहजी कोणतरी आपल्या खिशातून काढून घेत असतं.
हो. हो.
त्याच्यामुळे सेफ असा एक ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप आहे. कारण Facebookवर असे अनेक फ्रॉड ग्रुप पण असतात. आपल्याकडून पैसे उकळून घेत असतात. तर हा lmk एक चांगला सेफ ग्रुप आहे असं मला जाणवतं गेल्या चार पाच वर्षापासून.
हं. हं.
तर आता हा lmk तुम्ही जॉईन केलेला आहे, तर भविष्यामध्ये lmk सोबत तुम्ही कशाप्रकारे कोलॅबोरेट करणार आहात?
अ, नाही, अजून तरी सध्या तसं काही कोलॅबोरेशनपर्यंत अजून काही गेलेलं नाहीये.
हं.
हां, पण त्यांच्या थ्रू म्हणजे कस्टमर्स मिळतील.
हां.
ते मार्केटिंग करत आहेत आमचं.
ओके.
आमच्यासाठी एक संधी उपलब्ध केली आणि अजून एक की त्यांनी प्रोत्साहन द्यायचं काम केलं.
बरोबर.
आत्ताचा जो कार्यक्रम झाला bavdhan ला, तर त्या कॉलेज म्हणजे जसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला होता ते छान होतं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे सगळ्यांना त्यांनी विचारून, विचारून की नाही तुम्ही हे करता, मग तुम्ही तुमचं ते नाही का तुम्ही सांगा लोकांना तुम्ही काय करताय, त्याच्याशिवाय लोकांना समजणार कसं, की तुम्ही हे करताय.
हां, ॲक्चुअली बरोबर.
ते कळणार कसं?
बरोबर, बरोबर. येस.
त्याच्यासाठी तुम्ही सांगा. तुम्ही या तिथे वगैरे असं त्यांनी मला सांगितलं. तर मग त्या दृष्टीने मी पाऊल उचललं.
हं, हं, हं.
त्या मम्मीला तर खूप आवडलं.
<chuckles>
कारण तिचं फर्स्ट टाईम म्हणजे फर्स्ट टाईम म्हणजे असं बँकेमध्ये तिचे बरेचसे कार्यक्रम्स आणि त्यांचे काही मानचिन्ह सन्मानचिन्ह वगैरे देणं वगैरे ते तर त्यांनी ऑर्गनाइज केलेलं आहे स्वतः आणि ते सगळं अनुभवलेलं पण आहे.
ओके, ओके. award बरोबर. बरोबर. देतो. बरोबर.
स्वतः पण पुरस्कार घेतलेले आहेत बँकेमधून.
बरोबर.
पण हे असं बाहेर ॲज अ रिटायरमेंट नंतर वयाच्या साठीनंतर रिकामं बसवत नाही.
हं. नाही बसत. बरोबर.
तर त्याच्यामुळे मग ते सुरू करायचं तर मग आपण स्वयंपाक चांगला करू शकतो, तर मग आपण हेच देऊया म्हणजे नाही का.
बरोबर.
तशी त्याची ती सुरुवात झाली.
ओके.
मग तसं करता-करता मग म्हणजे ह्यांनी पण सपोर्ट केला, की त्याच्यामधून अजून एक की बाबा रि म्हणजे रिटायरमेंटनंतर बऱ्याचशा जणांचं आता बऱ्याच जणांचं रुटीन सेट असतं.
हं. हां.
बऱ्याचशा जणांना नंतर मानसिक ट्रीटमेंट घ्यावी लागते.
लागते.
कारण की ते रिकामे बसतात, त्यांचं डोकं रिकामं असतं, इतके वर्ष रुटीन फॉलो केलेलं असतं आणि ते अचानक स्टॉप होतं.
हं. बरं. बरं.
मग त्यावेळेस काय करायचं हे बऱ्याच जणांना कळत नाही.
माहीत नाही. बरोबर.
फक्त फार जण फार-फार काय करतात, सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, दिवसभर घरामध्येच असतात.
हं.
पण त्याच्यामधनं मग ते मोबाईलचं व्यसन म्हणजे लहान मुलांना तर आहेच, तर वृद्धांना डबल आहे.
ॲक्चुअली बरोबर. हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच.
खरंच खूप सीनियर सिटिझन्सला खूप जास्त व्यसन आहे त्याचं. तर ते न घेता त्याचा वापर फक्त कामापुरता आणि काही चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी, कारण की सोशल मीडिया आहे, ऑनलाईन आहे सगळं, तर ते चांगल्यासाठी पण वापर होतो, वाईटासाठी पण वापर होतो.
नक्कीच, नक्कीच.
आपण ठरवून त्याच्यामधून काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं.
आपण हं.
तसा मी त्याचा वापर म्हणजे मोस्टली मार्केटिंगसाठीच केला गेला.
बरोबर.
मी पण अ, म्हणजे पिंपरी चिंचवडचे जे पण काही ग्रुप्स आहेत, तर मोदकची ऑर्डर घ्यायची आहे, तर सांग कळायला तर पाहिजे, जवळच्या लोकांना माहिती आहे.
हं, हं. हं. बरोबर. माहिती आहे. बरोबर.
पण अजून बाहेर कुठून येत आहेत किंवा काय. तर माझ्याकडे असंच Facebookवरती मी ॲड टाकली होती. तर त्या एका मॅडमनी मला संपर्क केला. बोलले, आता गणपतीमध्ये आमच्या जवळपास अ, शंभर पुरणपोळ्या झाल्या दिवसाला.
ओके.
शंभरपेक्षा जास्त झाल्या. तर अ, त्या मॅडमनी फोन केला, तर मला बोलले, "मी आहे ना पुरणपोळी खूप ठिकाणची खाल्ली, पण मला काही आवडली नाही. ही शेवटची पुरणपोळीची मी ऑर्डर देते आहे.
अरे वाह!
हं.
हं, हं.
हां, की मी आवडली तर ठीक, पण मला आवडतच नाही आहे बोलली पुरणपोळी.
हां.
मी खूप ठिकाणी ट्राय केली आणि आम्ही दोघंच राहतो.
ओके.
दोघंच आहेत.
तर अ, मग मला ते बनवणं पॉसिबल नाही होत, किती करू किती, ठेवू किती, खाऊ किती, नाही का.
हं. Okay, okay.
तर मग अ, आणि त्यांच्याशी बोलले तर लक्षात आलं की ते माझ्या घराच्यापासनं हार्डली चारशे मीटरवर राहतात.
ओके.
म्हणजे भेटल्या Facebookवरती, पण अगदी जवळच राहत होत्या.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर मग अ, त्यांना पुरणपोळी दिली. त्या बोलले, "इतकी अप्रतिम पुरणपोळी म्हणे मी कधीच खाल्ली नाही." बोलले, "इथून पुढे तुम्हाला सांगेल." मग होळीला पण त्यांनी संपर्क केला, की "तुम्ही पोळ्या बनवणार आहात का आमच्यासाठी?
ओके. Yes, yes.
पोळ्या द्या" म्हणून.
अरे वाह!
मग असं बरेच जण असे मला म्हणजे नवीन पण क्लायंट्स आले फेसबुक किंवा ऑनलाईन मीडियाच्या मार्फत, की ज्यांनी सांगितलं, म्हणजे काहीही संपर्क नाही कोणाशीही.
बरं. हं.
पिंपरीमधनं पण कुणीतरी एका मॅडमनी मला कॉल केला होता. त्या मला वाटतं महाराष्ट्रीयन नाही आहेत.
ओके.
अ, कोणीतरी सिंधी वगैरे आहेत. एकावन्न मोदक पाहिजे. म्हणजे विश्वास त्यांनी डायरेक्ट की आहे आणि मी बोलले.
हं, हं.
मग माझ्यासाठी ते चॅलेंजिंग होतं, की अनोळखी व्यक्तीला मी एवढे एकावन्न मोदक देणार आहे, त्याचं पेमेंटचं कसं करू?
चॅलेंजिंग होतं. बरोबर. हं.
मग त्यावेळेस आम्ही थोडासा एक निर्णय घेतला मी, की फिफ्टी पर्सेंट पेमेंट कराच म्हणून.
ओके.
म्हणजे ग्रुपवर.
ऑनलाईन तेवढे पैसे पाठवा आणि मग तरच आम्ही ती ऑर्डर पूर्ण करू.
बरोबर. हं.
कारण की बऱ्याचदा असं होतं, की ऑर्डर देतात, घ्यायला येत नाहीत.
हां. बरं.
किंवा पाऊस, बाकीचे पण बॅरियर्स असतात. असं नाही की त्यांचं स्वतःचंच आहे.
हं.
कॅन्सल होतात किंवा मग त्यांना कमी रेटमध्ये कुठेतरी बाहेर मिळतं. आता मोदकसाठी इतकं जास्त कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये, की प्रत्येकजण मोदक उकडीचे करायला लागलेला आहे.
हं. बरोबर.
प्रत्येकजण. म्हणजे मी अ, आता अ, आता काय-काय बरेचसे उत्सव लागतात, म्हणजे भीमथडी जत्रा आहे, पवनाथडी आहे.
बरोबर. बरोबर.
तिकडे पण बऱ्याच जणी मोदकचं हे करतात. अजून खूप जणी बनवतात, तर त्यांना तो प्लॅटफॉर्म मिळतो.
बरोबर. बरोबर.
पण बऱ्याच जणी त्या मोदकाला ना त्याचा तो रिस्पेक्ट नाही देत.
बरोबर.
म्हणजे मी आता म्हणजे एक व्हिडिओ बघितला होता, जस्ट सांगते एक्झाम्पल म्हणून. तिने लिटरली तो मोदक असा बनवला, सारण ओल्या नारळाचं होतं, सुक्या नारळाचं होतं, I don't know. असे लांब-लांब होते, तर मे बी ते सुका नारळ असू शकेल.
ओके.
पण अ, तो मोदक बांधला, स्टीम करायला ठेवला. तर स्टीम करायला ठेवताना पण मग जर आपण अ, बर्थडेला जे देतो ना पेपर डिश, त्याच्यामध्ये स्टीम केला होता आणि त्याच्यानंतर स तो काय पाच दहा मिनिटात त्यांनी स्टीम करून काढला.
हं, हं, हं. ते ओके.
मला मोदक स्टीम करायला वीस मिनिटं लागतात.
ओके.
स्टीम करा जरी पारी पातळ असली तरी मला वीस मिनिटं लागतात मोदक स्टीम
व्यवस्थित
Okay, okay.
करायला. तर मग त्यांनी तो पाच दहा मिनिटात काढला आणि दिला आणि लिटरली तो अ, लाकडाचा चमचा त्याच्यामध्ये असा खुपसला.
हां.
म्हटलं बापरे! मर्डरच केला <laughs> मोदकचा.
<chuckles>
म्हणजे इत त्याला रिस्पेक्ट पण नाही, की आपण जसं जनरली मोदक उघडतो, की त्याला हळूच दाबतो, त्याला ओपन करतो, तूप सोडतो.
हं, हं. बरोबर.
त्याची जी पण काही खाण्याची एक पद्धत आहे किंवा पदार्थाला जसं आपण जे आपण जनरली आपल्याला स्वतःला रिस्पेक्ट हवा
सन्मान
ॲक्चुअल बरोबर.
असतो ना, तर तो रिस्पेक्ट तुमच्या त्या पदार्थाला पण गेला पाहिजे. तुम्ही जे खाता, ज्या व्यक्तीशी बोलता, ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही डील करता, करा नाहीतर नका करू, पण त्याला तो रिस्पेक्ट प्रत्येक गोष्टीचा जो असतो, तो प्रत्येकाला चप्पल जरी असली तरी तिला सुद्धा रिस्पेक्ट देणं गरजेचंच आहे.
Yes, yes. बरोबर. बरोबर. देणं गरजेचं आहे. बरोबर. बरं.
भले ती खायची वस्तू असू दे, नाहीतर वापरायची वस्तू असू दे.
बरोबर.
तर तो रिस म्हणजे ते खरं तर वाईट वाटलं.
ठेवताना व्यवस्थित ठेवलं पाहिजे.
त्याच्यावर तशा खूप साऱ्या कमेंट्स होत्या.
हं, हं, हं.
ते मला माहिती नाही कोणी कोणी बघितलं तर त्यांना रिकॉल होईल ते. पण लिटरली खूप साऱ्या कमेंट होत्या, "अरेरेरे! मोदकाचा मर्डरच केलाय बाईने."
<chuckles>
म्हणजे असं मला खरंच वाईट वाटलं, की अरे असं का करतायत? म्हणजे तुम्ही मो जरी विकत आहात, जो पण काही पदार्थ विकताय किंवा जे पण काही करताय, ते रिस्पेक्टफुली करा ना.
बरोबर. कळलं.
ते तुमचं त्याच्यामध्ये प्रेम असतं जे तुम्ही करता.
ॲक्चुअली.
तर मी जास्तीची ऑर्डर घेत नाही.
हं, हं, हं.
मागच्या वर्षी मला खूप लोड झाली. यावर्षी अ, तेवीसला
या मागच्या गणपतीला
ओके.
बावीसला जर सुरुवात केली ना एकवीस बावीसला तर तेवीसला माझ्याकडे खूप ऑर्डर होत्या. जवळपास आम्ही दिवसाला हजार दीड हजार अ, हजार बाराशे पर्यंत ऑर्डर गेल्या आमच्या.
वाह!
दहा दिवसात
दीड हजाराचा काउंट होता माझ्याकडे, पण मी ऑर्डर दहाव्या दिवशीच्या कॅन्सल केल्या, कारण की माझा नारळ खोव्याचं मशीन बंद पडलं होतं.
हं.
पीठ होतं घरामध्ये, पण मशीन
Okay.
तिची तब्येत बरी नव्हती.
बंद पडल्यामुळे मी कितीही नारळ हाताने खोवू, तरी ह्यांनी बरेचसे नारळ हाताने खोवले नंतर.
Okay. Okay, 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 okay.
Machine बंद पडल्यामुळे. मग त्या हाताने असं एवढं जास्त प्रमाणामध्ये करणं त्रासदायक होतं, कारण की नंतर पण बरेचसे कामं असतात.
नाही. बरोबर. Yes, yes, yes. शेवटचे दोन प्रश्न विचारतो, अत्यंत कमी शब्दामध्ये उत्तर अपेक्षित.
हो. हं. <chuckles>
अ, lmk हां.
दिवाळी आणि फराळ राहिला त्याच्यात ते
हं.
lmkचा तुम्हाला नारीरत्न गौरव पुरस्कार मिळालेला आहे.
हो, हो.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आता ते मम्मीला मिळालं, मम्मीला विचारा किती छान वाटलं तिला ते.
खूपच छान.
आणि भविष्यामध्ये तुम्ही जो हा व्यवसाय चालू केलेला आहे, तर ते भविष्यामध्ये तुम्ही कुठे स्वतःला पाहता?
हं.
अजून तुमची काय स्वप्न आहेत त्या व्यवसायाला तेवढं स्टेबल ठेवायचं की अजून थोडंसं ग्रोथ वाढवावा असं कसं वाटतं?
नाही, मी अ, त्याला वाढ नक्कीच वाढवणार.
हं.
फक्त एकाच अ, सर्टन लेव्हलपर्यंत, फार जास्त मोठं पण नाही करणार, की नाही का जिथे स्टोरेज करून स्टे म्हणजे नाही का फ्रोझन मोदक वगैरे या लेव्हलपर्यंत पण मला नाही जायचंय.
हं.
मी तो प्रयत्न पण अजून नाही केलेला. मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केला, की तू त्या लेव्हलला घेऊन जा म्हणून करतेस चांगलं तर.
ओके. ओके. ओके.
पण माझं अजून डोक्यामध्ये नाहीये किंवा माहिती नाही की ते कसं प्रोसेस होणार किंवा त्याचा टेस्ट नंतर काय येणार.
ओके. हं. ओके.
बरेच जण करतात ऑलरेडी हा व्यवसाय फ्रोझन मोदकचा वगैरे.
बरं. Yes, yes.
पण मला ते नाही द्यायचंय. म्हणजे जर का तसं चालत असतं, तर मग घरगुती व्यवसाय बंद पडले असते.
पडलं. बरोबर.
लोकं घरगुती लोकांकडून म्हणजे घरात जे बनतं ते प्रिफर करतायत, कारण की तिथं फ्रेश मिळतं.
तर बरोबर.
तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला दोन दिवसाचा वेळ असतो. मी तर दोन दिवस आधी ऑर्डर देते, की तुम्हाला फ्रेश बनवून मिळतं, की तुम्ही ऑर्डर सांगितल्यावरतीच आम्ही सगळं तयार करायला घेणार.
हं, हं. ओके. बरोबर.
म्हणून मी तर मोदकाची ऑर्डर, पुरणपोळीची ऑर्डर दोन दिवस आधी सांगणार.
ओके.
तेव्हाच मी जाऊन मार्केटमधनं नारळ आणि गूळ आणणार.
किंवा पुरणपोळी असेल तर डाळ आणेल, सामान
सामान.
बरोबर.
आणेल. त्याच्या आधीच आणेल.
सामुग्री असेल.
त्याच्या आधीपासून काहीच नाही. मग त्याचा फ्रेशनेस राहणार
स्टोरेज नसतं.
बरोबर.
आणि पदार्थाची क्वालिटी घरगुती बनवतो, लिमिटेड बनवतो.
हं, हं.
फार जास्त बनवत नाही.
हं.
त्याच्यामुळे कसं थोडक्यात पण मस्त, म्हणजे छोटंसं पण छान असं करतो.
ओके. ओके.
म्हणून तर त्यांचं टॅगलाईन पण आहे सुरश्री स्वादघरचं, घरगुती विश्वास चवीला खास.
ओके. <chuckles> ओके. अरे वाह! छान.
हं.
आता समजा एखाद्या ग्राहकाला तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, तर एखादा पदार्थ मागवायचा असेल, जसं तुम्ही जे काही बनवता आता ते, तर ते कशाप्रकारे संपर्क साधतील तुमच्याकडे?
हं. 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 अ, माझा व्हॉट्सॲप नंबर अ, मी शेअर करते.
ओके.
अ, त्याच्यावरती surashree swadghar नावाचा एक अ, म्हणजे WhatsAppवरच आहे नंबर.
ओके.
फेसबुक पेज नाही आहे, इंस्टाग्राम पेज नाही. ते पण मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं, पण माझ्याकडे वेळ नाही आहे.
हं.
माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डेड आहेत.
हं.
म्हणजे सगळे पदार्थ जे पण काही मी बनवते, पण मला एडिटिंग करून त्याला पोस्ट करायला तेवढा वेळच नाही मिळत आहे.
ओके. हं, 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 हं.
तर मी अजून काहीच ऑनलाईन कुठेच नाही आहे.
ओके. छान.
फक्त WhatsAppवरती जे संपर्कात आहेत ते आणि मी बाकीच्या ग्रुप्सवर जाऊन माहिती टाकते, की मी हे बनवते म्हणून कुणाला हवं असेल तर ऑर्डर द्या.
हं. ओके.
असं मी फक्त ऑनलाईन शेअर करत असते पोस्ट.
ओके, ओके. धन्यवाद मॅडम. अ, lek mahercha katta आयोजित lmk नारीरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस याच्या विजेत्या सोनटक्के मॅडम आहेत. त्यांनी नोकरी करता करता व्यवसायाला सुरुवात केली होती आणि आज चांगले स्टेबल आहेत आणि आनंदी आहेत की आपण जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे त्याला आपल्याला कुठेतरी मागणी येते. जसं मागणी असेल तसं पुरवठा करण्याचं ध्येय त्यांचं आहे. भविष्यामध्ये सुद्धा असाच हा व्यवसाय असेल, तुमच्या वृद्धिंगत होवो ह्या आमच्या शुभेच्छा असतील. तर मॅडम, अ, तुम्हा दोघांनाही धन्यवाद देतो की तुम्ही आज वेळ काढून आपल्या चॅनलसोबत गप्पा मारलेल्या आहेत. आता भविष्यामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही नवीन नवीन एखादा अ, पदार्थ तुम्ही बनवत असाल तर ऑनलाईनसुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कनेक्ट होऊन लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी disha Maharashtrachi हे जे यूट्यूब चॅनल आहे ते त्याची निर्मिती त्यासाठी केलेली आहे की आपली कला इतर लोकांसोबत शेअर करणं गरजेचं आहे. असं बोललं जातं की अ, बोलणाऱ्याची माती पण विकली जाते, पण सोनं न बोलणारं सोनं पण विकलं जात नाही.
न बोलणाऱ्याचं सोनं.
त्याच्यामुळे हा व्यवसाय असाच आहे, जो बोलेल तो कमवेल आणि मोठा होईल. तर तुमची पुनश्च खूप खूप आभार, तुम्ही वेळ दिलात आणि तुमच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तसेच lmk lek mahercha katta या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
lek mahercha katta यांच्या तर खूप जास्त आभार आणि अमृताचे सुद्धा त्यांनी मला याच्याबद्दल माहिती दिली, कळवलं आणि खरंच ग्रुपचा पण खूप सपोर्ट आहे.
नक्की. हं.
Thank you.
Okay.